आपण सगळ्यांनी हे मनापासून ठरवायचंय की तुम्ही कितीही हल्ले केले, आम्ही तुम्हाला एकच उत्तर देणार आणि ते म्हणजे या निवडणुकीतून. आपण जेव्हा वंचित बहुजन आघाडी चालू केली ती वीस मेला सोलापूरवरनं फक्त सत्तर किलोमीटर लांब जे पंढरपूर आहे तिकडे चालू केली आणि त्याचा शेवट होईल तेवीस मेला या सोलापुरातून. मित्रो, मी तुम्हाला सांगतो, तुमची विनंती ही बाळासाहेबांनी स्वीकारली आहे आणि सोलापुरात लढायचा ही नुसती एक खुश व्हायची बाब नाहीये, हे लक्षात घ्या की जेव्हा ती त्यांनी तुमची विनंती स्वीकारली तेव्हा तुमच्यावर त्याच्याहून बरीच जास्ती जबाबदारी पडली आहे. तुम्ही स्वीकार जबाबदारी स्वीकारताय? तुम्ही मोदी शहाला हरवणार, तुम्ही सोलापुरात भाजपला बाहेर फेकून काढणार, तुम्ही बाळासाहेबांना निवडून देणार. मग घ्या आजपासून शपथ की आता अठरा एप्रिल जेव्हा सोलापूरची निवडणूक आहे तेव्हा लोक रक्ताचं पाणी करून, रात्राचा दिवस करून, कितीही हिंमत आणि बिलकुल न थकता आपण ही लढाई लढणार आणि काही केल्याही मागे नाही जाणार. घेता शपथ? मित्र, जिंकणार. मित्र, आतापर्यंत आपल्या सगळ्यांसमोर तीन महत्वाचे तीन महत्वाचे बाबासाहेबांनी मूल्य ठेवलेले आहेत. कोणी सांगू शकतं? बरोबर. याच्यानंतर आपल्याला ते थोडंसं पुढे घेऊन जायचंय. आता आपल्याला एकत्र यायचंय, लढायचंय आणि जिंकायचंय. मित्रांनो, लक्षात घ्या, दोन हजार एकोणीसची जी निवडणूक आहे ती आपल्याला एक सुनेरा मौका आहे. ती नुसताच एवढा सुनेरा मौका म्हणून नाही चालणार, पण ती आपल्याला एक शेवटची चेतावणी आहे, हे पण लक्षात घ्या. जर आपण या आत्ताच्या संधीचं सोनं नाही केलं तर परत आपल्याला कोणी माफ नाही करणार. जर आता वंचित बहुजन आघाडीला आपण सत्तेत नाही आणलं तर इकडचा फक्त बौद्ध समाज नाही तर इतर अख्खा जो बहुजन समाज इतक्या जोराने आपल्या पाठी उभा राहिलाय तो आपल्याला कधीही नाही माफ करणार. इतकं पुढे जाऊन आपल्याला आंबेडकरी चळवळ कधी नाही माफ करणार. तर तुम्हाला हे लक्षात घ्यायचंय की आता जो सेंटर पॉइंट असेल, जो फोकस असेल आंबेडकर चळवळीचा, तो आजपासून सोलापूरच राहील.
आणि मित्र, जसं तुम्ही मला प्रॉमिस केलं तसं मी तुम्हाला प्रॉमिस करतो, जो तुम्ही जोश दाखवलाय आता तो इलेक्शन संपेपर्यंत असाच राहिला तर मी बघतो कोण काँग्रेस आणि कोण बीजेपी. मित्र, मी आता इतकंच सांगून सांग इतकंच थांबतो, बोलून थांबतो की अब की बार सोलापूर का खासदार बाबासाहेब का वारिसदार.